माझ्यासोबत एक रात्र घालव, तुला 40,000 रुपये देतो, अशी चक्क सासऱ्यानेच आपल्या सुनेजवळ ऑफर दिली. वैतागलेल्या सुनेने सासऱ्याची तक्रार आपल्या नवऱ्याकडे केली. मात्र नवऱ्याचं उत्तर ऐकून ती आश्चर्यचकित झाली. ही घटना उत्तर प्रदेशमधील आग्रा येथील घडली आहे. सासऱ्याने सुनेच्या समोर इतकी घाणेरडी ऑफर ठेवली की ती थक्क झाली. वैतागून तिने सासऱ्याची तक्रार आपल्या पतीकडे केली. मात्र पती उलट तिलाच मारहाण करून तिचं तोंड बंद करू लागला आणि त्यांची ऑफर मान्य कर असाच पत्नीला सांगू लागला. हे प्रकरण कोतवाली पोलीस ठाण्यातील हद्दीमध्ये आहे. येथे राहणाऱ्या एका तरुणीने 2019मध्ये नेहरू एन्क्लेव्ह शमशाबाद रोडवरील राहणारे एका तरुणाशी लग्न केलं होतं. लग्नानंतर सासऱ्याने सुनेवर वाईट नजर ठेवली. सुरुवातीला तिने हे मात्र अगदीच नवीन असल्यामुळे जास्त लक्ष दिलं नाही. मात्र सासरा सतत तिच्याशी अश्लील बोलू लागला. याची माहिती महिलेने आपल्या पतीला दिली. यावेळेस पतीनेही आपल्या वडिलांचा पाठिंबा देत सांगितलं की ते जे सांगत आहे ते कर. जेव्हा महिलेने पतीला म्हणले की माझे हे मान्य नाही, तेव्हा पतीने तिला मारहाण केली. मलाही तू बाबांचे म्हणणे मानावेस असे वाटते. तेथे गोष्ट संपली नाही. सासऱ्याने उद्दाम वर्तणुकीला कंटाळून महिलेने पुन्हा पतीकडे तक्रार केली. तेव्हा पती म्हणाला, मलाही तू बाबांचे म्हणणे ऐकावे असे वाटते. ते ऐकून महिला संतापली आणि ती आपल्या माहेरी निघून गेली. माहेरी गेल्यानंतर 2 दिवसानंतर सासरा तिच्या माहेरी पोहोचला आणि तिला एकटीला गाठून तिच्या अंगाला हात लावू लागला. तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करू लागला. या बदल्यात 40,000 रुपये देईन असं तो आपल्या सुनेलाच म्हणू लागला. यावेळीस महिलेने सासऱ्याच्या उद्दाम कृत्याला व्हिडिओ कॉल रेकॉर्ड केला. तसेच पैसे देऊन शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करणारे व्हॉट्सअप चॅट तिच्याकडे होते, ज्यामध्ये सासऱ्याने आपली चूक मान्य केली आहे. ते सगळं तिने पोलिसांना पुरावा दाखवला आणि पोलीस सुद्धा हैराण झाले. सासऱ्याच्या ह्या वर्तणुकीला त्यांनी पण आपल्या कपाळाला हात मारून घेतला आणि सासरा आणि पतीच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. एवढेच नाही तर महिलेने सासऱ्यावर शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोपही केला. तसंच सासरच्या लोकांविषयी आणि सासरच्या अश्लील कृत्याला व्हिडिओ चॅट आणि पोलिसांकडे दाखवले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील कारवायास सुरुवात केली. तपासाआधारे सासऱ्याला आणि पतीला अटक केली आहे. मात्र या घाणेरड्या वागणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा.